मित्रांनो नमस्कार. आमच्या तातले गावाच्या परिसरामध्ये सध्या बिबट्याचा वावर जास्त वाढला आहे आणि काही घटना पण अशा वाईट घडल्या, जे एका लहान मुलीला बिबट्याने उचलून नेलं, काही लोकांची वासरं खाल्ली, शेळ्या बोकड. 2-3 दिवसातून अशी घटना ही घडते आणि आम्ही पण मळ्यातच राहतोय. आता तुम्ही घराचं तर पूर्ण बांधकाम होताना बघितलं आहे, पण बाजूला जे बाथरूम आहे, रात्रीचं तिथं वॉशरूमला वगैरे जायला लागत आहे आणि त्याच्यासमोर आहे ना बघा, आता आम्ही जाळी मारली. ही जाळी आजच लावली. वडिलांनी त्या मापाची जाळी काढली होती. जसे आपण याआधी पाहिले, घराचं बांधकाम करायच्या अगोदर जी जाळी निघाली होती तीच जाळी आता आम्ही या साईडला लावली आणि त्या साईडला बघा ते नवीन घर बांधले. आता ही जी जाळी आहे, ही जाळी बरोबर मापात काढली, जेवढी पाहिजे होती तेवढी, आणि तेवढीच जाळी घराच्या समोरनं लावली. म्हणजे रात्रीचं जी भीती होती बिबट्याची ती आता राहणार नाही. आता तुम्हाला मी मधून पण दाखवतो, वडील जिथं जाळी बांधली तिथं बघा, इथं आई आहे ना दळण करते आणि बघा इथं वडील जी जाळी आहे ती वरती पॅक करून राहिले. म्हणजे दोन्ही बाजूनी पॅक केली होती, तर आता ती वरती जी आहे वरती तारीनं पॅक करून घ्यायची. जो गॅप आहे तो गॅप थोडासा कमी होऊन जाईल. आणि मित्रांनो बघा, मळ्यात जायचं म्हणलं ना तर आता ही बिबट्याची भीती लय झाली. पहिलं असं काही भीती नव्हती बरं का, पहिलं बिबट्या वगैरे काही येत नव्हता. बिनधास्त आम्ही वावरामध्ये मोकळं झोपायचो. रातचं ज्यावेळेस आम्ही भुईमुंग वगैरे काढायला यायचो त्यावेळेस वावरात तसं रात्रीचं मोकळं झोपायचो, त्यावेळेस अशी काही भीती नव्हती. पण आता या 3-4 वर्षापासून बिबट्याची भीती जास्त वाढली. बिबट्या, वाघ हे जे आहे ना हे जास्त मळ्याच्या जे बाजू आहे गावची त्या बाजूला जास्त यायला लागले. आणि मागच्या 1-2 वर्षात पण मग आमच्या मळ्यात पण दोनदा तीनदा तो जो बिबट्या आहे तो दिसला होता आणि त्याचे काही पावलाचे ठसे हे वावरांमध्ये आम्हाला दिसले होते.